आपण पाहत आहात बागला अहिरेश्वर शैक्षणिक संकुल लखमापूर येथील अहिरेश्वर मेडिकल एज्युकेशनल रिसर्च अँड डेव्हलपमेंट फाउंडेशन संचलित साई इंटरनॅशनल स्कूल इंजिनियर कॉलेज लखमापूर येथे मोठ्या उत्साहात रक्षाबंधन साजरे करण्यात आलं या प्रसंगी विद्यार्थिनी शालेय विद्यार्थी स्कूल बस चालक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सोबत लखमापूर गावातील विविध आर्थिक व शैक्षणिक केंद्रात जाऊन कर्मचारी वर्गाला राखी बांधत ऋण व्यक्त केलंय लखमापूर येथील बँक ऑफ महाराष्ट्र व बँक ऑफ बडोदा ग्राहक सेवा केंद्र येथे जाऊन कर्मचारी बांधवांना राख्या बांधल्या सणासुदीच्या काळात देखील आपल्या कर्तव्यात कसूर न करता आपले काम प्रामाणिक करणाऱ्या कर्मचाऱ्यांना राखी बांधत विद्यार्थिनींना त्यांच्या प्रति ऋण व्यक्त केले शालेय परिसरात संस्थेद्वारे लावलेल्या एकूण तीन हजार छोट्या मोठ्या झाडांमुळे परिसराचं वातावरण शुद्ध व प्रसन्न असतं या वृक्षांप्रती आपले ऋण व्यक्त करण्यासाठी शालेय विद्यार्थिनींनी झाडांना राख्या बांधत पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिलाय दैनंदिन शिक्षणासाठी शाळेद्वारे एकूण पंचवीस स्कूल बस कार्यरत असून सर्व कर्मचारी विद्यार्थ्यांना जबरदस्त जबाबदारीनं जब सुरक्षित शाळेत नियान करतात त्यांच्या प्रति आपले आभार व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून शालेय विद्यार्थ्यांनी सर्व बस चालक वाहक शिक्षकेतर कर्मचारी यांना राख्या बांधल्याय शाळे शालेय सांस्कृतिक दालनामध्ये विद्यार्थिनींनी शालेय विद्यार्थ्यांचं औक्षण करत रक्षाबंधन साजरे केलंय याप्रसंगी बोलताना संस्थेचे संस्थापक चेअरमन अॅडव्होकेट शशिकांत रमेश अहिरे यांनी पर्यावरण संरक्षणाचं महत्व विषद करत येणाऱ्या प्रत्येक सण पर्यावरणीय दृष्टिकोनातून साजरा करण्याचा मोलाचा संदेश दिला कार्यक्रमासाठी संस्थेचे मार्गदर्शक रमेश अहिरे प्राचार्य प्राध्यापक प्राध्या कृष्ण अहिरे उपप्राचार्य सोनल हर हरपळे यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शालेय सांस्कृतिक विभाग वाहतूक विभाग यांनी परिश्रम घेतले बागला वृत्तांतासाठी आकाश साळून